काय हरकत आहे? तुम्ही म्हणाल जरा जलद नाही मग मी सांगू, सावकाश सांगतो, लक्षात धरा. मद्वयम म अक्षर अद्वैत अशी दोन आहे. मत्स्य मार्कंडेय. भद्वयम भाक्षर अद्वैत अशी दोन आहे. भविष्य भागवत. मद्वयम भद्वयम ब्रत्रयम व अक्षर अद्वैत अशी तीन आहे. ब्रह्म ब्रह्मांड ब्रह्मवैवर्तक. ब्रत्रयम वचतुष्टयम व अक्षर अद्वैत अशी चार आहे. वराह वामन वायू विष्णू. वचतुष्टयम नालिम पाग्नी. ना म्हणजे नारद, ली म्हणजे लिंग, नालिम आग पाग पद अग्नी आणि पद्म. नालिम पाग्नी. पुराणानी कुस्कम म्हणजे कूर्म आणि गारुडमेवच. किती झाले?
18.
18 म्हणाय का? विठाला विठाला.
विठाला.
देखील सांगितलंय की त्या देवाची शरणागती करा. तुकोबाराय म्हणतात मी सारं पाहिलंय. हे 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, एवढंच नाही महाभारत, रामायण, हे सारे एकमुखाने सांगतात त्या देवाची शरणागती करा. मी सारं पाहिले. अनोनिया म्हणा अवघ्या धांडोळी खुना पंढरीचा राणा हनुमाना माझी स्मरावा.
मना माझी स्मरावा.
वेदे रामायणे शास्त्रे पुराणे भारते तथा आदौ मध्ये तथा चांती हरिस सर्वत्र गीयते. म्हणजे हे सारे सांगतात. एवढंच नाही, जगद्गुरु शंकराचार्यांनी देखील शास्त्राचा पुन्हा पुन्हा धांडोळा घेऊन हेच सार काढले. आलोड्य सर्व शास्त्रांनी विचार्यच पुनः पुनः इदमेकम सुनस्पन्नम ध्येयो नारायण सदा. म्हणजे हे सारे एकमुखाने सांगतात वेद शास्त्र पुराण महात्मे जगद्गुरु शंकराचार्य. आणि म्हणूनच त्या आधारे मी तुम्हाला सांगतोय म्हणून ते सांगतात म्हणून सांगतो. बस झालं एवढं पोटापुरतं. आता याच्या पुढं वेळ आपला पुढं चाललाय, निदान आपल्याला एक किरण तरी सांगता यावं बरं का. मी आत्तापर्यंत म्हणून या शब्दावर सेवा केलेली. हा, पुढची आपल्याला एक चरणाचा भावार्थ सांगता आला तर आपल्याला सांगायचं आहे, आणि 3 चरणाचा शब्दशः अर्थ सांगून आपल्याला सेवा समाप्त करायची. पण आपण काय करू, मधलं भजन घेऊ आणि मधलं भजन झाल्यानंतर पुढचा भाग सांगू. विठ्ठल
रखुमाई विठोबा रखुमाई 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 विठोबा रखुमाई रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, रखुमाई,
पुंडलिक वरदा
विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरनाथ ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, सद्गुरु महाराज की जय, जोग महाराज की जय.
उद्योग
विठोबा रखुमाई, रखुमाई, रखुमाई.
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, मी आधारे या आधारे तुम्हाला सांगतो, म्हणून शरण जावे सर्व भावे देवाशी. हे अभंगाचं पहिलं चरण बरं का. या अभंगाचा विचार करत असताना चार प्रश्न निर्माण होतात. चार प्रश्न. कोणी कसे जावे आणि कशा करता जावे. किती झाले?
चार.
चार. या चार पैकी तीन प्रश्नाची उत्तरं तुकोबारायांनी पहिल्या चरणामध्ये दिलेली बरं का. पहिला प्रश्न, कोणी शरण जावे? तुमचं काय मत आहे?
जीवानी.
हा, कोणी शरण जावे? बोला ना जरा, का तुम्हाला माझा राग आला? हा, कोणी शरण जावे?
जीवानी देवा, जीवानी देवा.
जीवाने जावे. हा, जीवाने जडाला शरण जाऊ नये. अरे जडाला शरण जाण्यात काय उपयोग आहे? म्हणून जीवाने जडाची शरणागती करू नये. याच्या पुढे जाऊन सांगू, जीवाने जीवाची शरणागती करू नये. हा तोही जीव आणि हाही जीव, हाही मरका तोही मरका, हाही बद्ध तोही बद्ध, हाही रोगी तोही रोगी. आता दोन्ही रोगी, कोण कोण कोणी कोणाचा रोग बरा करा? अहो दोन्ही बद्ध. या खांबाला एक बांधलेला आणि या खांबाला एक बांधलेला. या खांबाला बांधलेला आहे ना, तो या खांबाला बांधलेला म्हणू लागला मला सोडू, आणि त्या खांबाचा म्हणू लागला या खांबाला बांधलेला मला सोडू. आता कोणी कोणाला सोडवायचं? दोन्ही बांधलेले, दोन्ही बांधलेले, दोन्ही बद्ध, दोन्ही. एकाच्या डोळ्यामध्ये दोष निर्माण झाला. काय दोष निर्माण झाला? त्याला एकाचे दोन दिसायचे. त्याला वाटलं हे दोष आहे, एकाचे दोन दिसतात.
काही दृष्टीने फायद्याच आहे. एखाद्याला उसने 10 रुपये द्यायचं म्हणलं 20 दोन नोटा दिसायला लागले तर फायद्याच आहे. पण दुसऱ्याचे 10 येताना जर 2 दिसायला लागले तर तोट्याचं आहे ना. तर म्हणलं हा दोष आहे आपल्या डोळ्यातला आणि हा दोष राहता कामाचा नाही, याच्या विलाज केला पाहिजे. म्हणून ज्याला एकाचे 2 दिसतात, आता जसे डॉक्टर तसे पूर्वी वैद्य होते, त्या 90 वर्षाच्या वैद्याकडे गेला आणि त्या वैद्याला म्हणू लागला, वैद्य बुवा माझ्या डोळ्यात दोष निर्माण झाला आहे. म्हणले काय दोष निर्माण झाला आहे? मला एकाचे 2 दिसतात. आता तो 90 वर्षाचा होता. तो म्हणला तुम्हाला जर एकाचे 2 दिसतात तर तुम्ही तिघं आलाय कशा करता? म्हणजे गंमत काय झाली होती, जो गेला त्याला एकाचे 2 दिसत होते आणि ज्यांच्याकडे गेला त्याला एकाचे 3 दिसत होते. आता कुणी कोणाचा रोग बरा करायचा? हा, हे एकाला झाली खरूज, खजूर नाही बरं का, खजूर खायची नाही आणि खरवस नाही. ए गाय म्हैस व्याली की तिचा पहिल्या दिवशी जो केलं त्याला खरवस म्हणतात. खरवस नाही, हा खजूर नाही, खरूज. खरूज. आता तो ते माणसाला अलीकडच्या माणसाला ती खरूज माहिती नाही आणि बहुतेक करून कोणाला होतही नाही. पूर्वीच्या लोकांना व्हायची ती खरूज, कारण 8-8 दिवस स्नानच करीत नव्हती, म्हणून त्यांना ती खरूज व्हायची. मग नेमकी ती खरूज म्हणजे हाताला, हाताच्या बोटाला, सांदीत अशी ती खरूज. आणि त्या खरुजूतही 2 प्रकार, ओली खरूज आणि कोरडी खरूज. ती कोरडी खरूज आहे ना, त्याला खाजही फार, तर त्याला माहीत असायचं खाजवाय आली तरी खाजवायचं नाही, खाजवलं की आगही तेवढीच होते. ज्याला खरूज झाली त्याला माहीत असायचं, पण एकदा का खाजवाय आलं त्याला मोहच आठवत नव्हतं. जास्त नाही खाजवायचं, पण हात फिरवाय काय हरकत आहे, म्हणून ते असं पहिल्यांदा हात फिरावं. पण थोडी जास्त ती खाज सुटली मग त्याला वाटतं जास्त नाही खाजवायचं, पण थोडं थोडं खाजवायला काय हरकत आहे असं करतो मग. आणि जास्तच खाज सुटली की मग मात्र त्याला काय आठवत नाही, तो म्हणतो आता काही होऊ द्या, होऊनच जाऊ. खाजवतो खाजवतो खाजवतो, 15 मिनटं खाजवल्यानंतर खास संपते, मग आग सुटते, मग तर अगोदर कशाला खाजवलं. एकाला ती खरूज झाली, त्याला वाटलं हे उघडं प्रदर्शन आहे. हां, ज्याला खरूज झाली त्याला लाजच नाही, आहे की नाही. माणसं आहेत, या माणसात आपण खाजवू नये, पण त्याला लाज नसल्यामुळं लाजच नाही ना हो, आठवतच नाही. अशी त्याला खरूज झाली, त्याला वाटलं हे उघडं प्रदर्शन आहे, ही खरूज आपली बरी झाली पाहिजे. मग ती खरूज बरी होण्याकरता तो कोणाकडे गेला? ज्याला नायटा झालाय त्याच्याकडे गेला. एक खारज्या आणि दुसरा नायट्या. आता कोणी कोणाचा रोग बरा करायचा? अरे तसं हाही जीवन तोही जीव, हाही रोगी तोही रोगी, कोणी कोण, हाही बद्ध तोही बद्ध. मग जीवाने जीवाची शरणागती करू नये, मग जीवाने कोणाची शरणागती करावी? बरं का, कोणी शरण जावे? जीवाने जावे. कोणाला जावे?
देवाला.
पहिल्या चरणामध्ये शब्द आहे बरं का, देवाशी, देवाला शरण जावे. हा. आणि तिसरा प्रश्न आहे, कशा शरण जावे? त्याचं उत्तर देखील तुकोबारायांनी दिले, सर्व भावे. सर्व भावे हा शब्द आहे ना अतिशय महत्वाचा आहे. याच्या खाली लाल रेघ मारा. सर मी असं नाही म्हणणार, अंडरलाईन मारा. येत नाही उगाच कशाला आव आणायचा आहे? मी म्हणतो याच्या खाली लाल रेघ मारा, कारण सर्व भावे हा शब्द आहे ना अतिशय महत्वाचा आहे. अरे आपण परमार्थ करत असताना, भक्ती करत असताना त्या परमार्थामध्ये भक्तीमध्ये जर भाव जर नसेल ना, त्याला काही किंमत नाही बघ.
भावे विना देव न कळेची संदेह, गुरु विना भावा.
हा, तो या देवाची भक्ती करत असताना, परमार्थ करत असताना भाव जर असेल तर त्या परमार्थाला, भक्तीला किंमत आहे. आपण जी भक्ती करतो त्यामध्ये भाव पाहिजे, भावरूपी एकाचा आकडा पाहिजे. हा, आणि जर भावरूपी एकाचा आकडा नसेल ना, तो सारी आपली भक्ती आणि सारा परमार्थ म्हणजे भोपळे उडू पूजी.
क्या बात है.
बरोबर आहे. शून्याला काही किंमत आहे का?
नाही.
शून्याला काढा बरं. आता पेन नाही, कागद नाही, कसा काढा? काढा येतोय ना, असं करा की. हा, पूज्य काढा ना, असं करा की. हा, काढला का? कसं काय पूज्य? असं करा ना, कसंच करा ना, पूज्य काढा ना. कागद नाही, पेन नाही, पण पूज्य काढता येईल का नाही? मग काढा पूज्य. हा, असं करा ना. हा, मग आता हे असं पूज्य काढलं, त्या पूज्याला काही किंमत आहे का? पूज्याला किंमत नाही, पण त्याला खाली फाटा मारा, मारा ना फाटा, खाली फाटा. किती झाले?
1
एक झाले. त्याच्या एक पूज्य लिहा. किती झाले?
10.
10 झाले. त्या पूज्याने किती वाढवले? गणित पक्क आहे ना? त्या पूज्याने किती वाढवले?
9.
हा, एक सांगा बरं का. आणि ज्याला येत नाही त्याला विचारण्यात मजा आहे, ज्यांना येतंय त्यांना विचारण्यात मजा नाही.
नाही.
तुमच्या तुम्हाला विचारणारच नाही, तुम्हाला येतंय. हा, पण आता यांच्याकडे यादा पाठा.
त्या पूज्याने किती वाढवले? हा? हे म्हणतात हे खरंय का? त्या पूज्याने किती वाढवले? अहो, 10 वाढवले. 10 वाढवले. पहिला एक कुठे गेला? पहिला एक होताच ना, पहिला एक होता आणि मग नंतर पूज्य दिलं, म्हणजे त्या पूज्याने किती वाढवले?
9.
9 वाढवले. आणि एक पूज्य द्या, किती झाले? 100 झाले. हा, पहिल्या पूज्याने 9 वाढवले, दुसरं पूज्य दिल्यानंतर किती झाले? 100 झाले. त्या दुसऱ्या पूज्याने किती वाढवले?
99.
हा?
99.
हा? 99 नाही, पहिले 10 होतेच ना. हा, दुसऱ्या पूज्याने 90 वाढवले. तिसरं पूज्य द्या, किती झाले? 9000. बरोबर. 3 पूज्य दिल्यानंतर अहो 10,000 झाले. 10,000 झाल्यानंतर तिसऱ्या पूज्याने किती वाढवले? पहिल्या पूज्याने 9 वाढवले, दुसऱ्या पूज्याने 90 वाढवले, तिसऱ्या पूज्याने 900 वाढवले. पाचवं पूज्य द्या आणि मागचा एकाचा आकडा टाका पुसून. किती वाढले?
0.
का बरं? पहिल्या पूज्याने 9 वाढवले, दुसऱ्या पूज्याने 90 वाढवले, तिसऱ्या पूज्याने 9000 वाढवले आणि आपले किती? बरोबर.
900.
900.
आणि बाकीच्या पुढच्या पूजेने काहीच नाही. म्हणजे याचाच अर्थ आहे, हा, पूज्याला किंमत आहे, मागे एकाचा अगर दुसरा कोणता तरी आकडा असेल तर. जर आकडा नसेल ना, तुम्ही इथून पार इंचूरपर्यंत पूज्य देत जा, काही किंमत नाही. तसं आपण किती परमार्थ करा, पण ते परमार्थ करत असताना भावरूपी एकाचा
देवा कारणे भावते
भावे न देव, हा देव, अरे भावाने देव प्रसन्न होतो. भाव जर नसेल तर काही उपयोग नाही. अहो, भक्ती करत असताना, आपण भजन करत असताना भजनामध्ये जर भाव नसेल, प्रेम नसेल, तर ते भजन म्हणजे शीन आहे बा.
प्रेमाविना भजन ना कविना मोती, प्रेमाविना भजन ना कविना मोती, अर्थाविना पोथी वाचनी काय, अर्थाविना पोथी वाचनी काय. प्रेमाविना भजन ना कविना मोती, प्रेमाविना भजन ना कविना मोती, अर्थाविना पोथी वाचनी काय, अर्थाविना पोथी वाचनी काय. प्रेमाविना भजन ना कविना मोती, अर्थाविना पोथी वाचोनी काय, अर्थाविना पोथी पोथी.
प्रेम नाही, रात्रच्या रात्र भजन चाललंय, काय उपयोग आहे? हा, ग्रंथ सांगतोय ना अर्थच नाही. खेडेगावामध्ये एखादा हे ग्रंथाचा लावला की नाही, एक वाचणार असतो आणि दुसरा सांगणार असतो. पण हे वाचणाऱ्याने वाचलं आणि याला कळालं नाही ना, हा महाराज काय सांगतात आणि चला पुढं, याच्या पुढं त्याला कारण अर्थच कळत नाही. किती भारदस्त वर्णन केलंय महाराजांनी, हा कळलं का नाही आणि चला पुढं. अरे अर्थाविन पोथी वाचून काय, तसं प्रेमाविन भजन. भजन रात्राच्या रात्र चाललंय पण प्रेमाचा भावाचा रंग कटाप आहे. अरे त्या भजनावर उपळवलं तुम्ही म्हण बरं का, भजनामध्ये प्रेम पाहिजे, नाही तर काय आहे.
भजन तेव्हा
आमच्या तुकोबारांनी सांगितलंय बरं का, सासूसाठी रडे सून आणि भावांतरीचा
भाव अंतरीचा भिन्न
भावांतरीचा भिन्न.
सासूसाठी सुनही रडते आणि तिची मुलगी रडते. मुलगी का रडते? आपली आई गेली म्हणून. आणि सून का रडते?
बरी झाली.
बरी कटकट गेली म्हणून. आई दोघं रडतात पण रडण्यात फरक आहे की नाही? अरे मुलगी रडते प्रेमाने रडते, सून रडते का? प्रेम नाही तिथं. अरे त्याप्रमाणे आपण रात्रच्या रात्र भजन करतोय, पण त्या भजनामध्ये प्रेम जर नसेल तर सासूसाठी रडे सून. एक आजीबाई, तिला दोन मुलं, तिचे लग्न झालेली, आणि अशा अवस्थेत ती आजी गेली. आजीची प्रेतयात्रा, या दोन सुना आहे ना त्या प्रेताच्या पाठीमागं असा पदराने वारा घालत चालली. तुमच्याकडे आहे का पद्धत? वारा घालतात का? का बरं वारा घालतात? त्याला गरम होतं काय? पण वारा घाल, त्या दोन सुना आहेत ना त्या वारा घालीत चालली. ती प्रेतयात्रा जांभळीच्या झाडाखालून वारा घालता घालता एकीचं लक्ष गेलं तर काळी कुळकुळीत जांभळी, आणि तिला झाली ना भावना खायची, आणि कशी करायला लागली वारा घालता घालता, काळं निळं ग काळं निळं, काळं निळं ग काळं निळं.
या त्या वेळेला
ह्याला समजेनच ही काळं निळं का म्हणती, पण हिचंही लक्ष गेलं, काळे कुळकुळी जांभळं आणि खायची भावना झाली म्हणून ही करती काळं निळं ग काळं निळं. मग ही म्हणायला लागली, अगं येत्या येळ ग येत्या येळ. अरे काय या रडण्यात प्रेम आहे काय? प्रेम आहे?
अरे त्यांना हसू नका, आपलं तसंच आहे. रात्रच्या रात्र भजन आहे, पण त्या भजनामध्ये प्रेम नाही. आपलंही ते भजन म्हणजे काळ निळ ग काळ निळ, अगं या त्या इळ ग या, प्रेमच नाही, काय उपयोग आहे.
काळ
हा, आमचे तुकोबाराय म्हणतात बरं का, हे भजन म्हटलं की प्रेम पाहिजे. हा, मोले घातले नाही तर भजन चाललंय, पण कसं मोले घातले रडाया नाही असवाया.
नाही असू नाही माया.
विशिष्ट समाजामध्ये मोल देऊन रडायला होतात. आता मोल घेऊन रडणारे लय प्रेमाने रडतात, हा, पण मोल घ्यायचं मग कसं करायचं? शठाने मर गए हाय हाय, शठाने मर गए हाय, नुसता छातीकडे हात. हा, पण डोळ्यात पाणी, मग डोळ्यात पाणी दिसावं म्हणून तांब्या भरलेला घ्यायचा आणि तसं करता करता कसं करायचं? शठाने मर गए हाय हाय, शठाने मर हाय हाय. अरे रडणं चाललंय मोलाने, हा, त्यात प्रेम आहे का? त्यांना हसू नका. आपलं देखील तसंच झालं. रात्राच्या रात्र भजन आहे, पण प्रेमाचा भावाचा रंग कटाप आहे. मग आपलं इथे भजन कसं आहे? शठाने मर गए हाय हाय, काही फरक नाही.
हाय.
प्रेम पाहिजे ना, भाव पाहिजे ना. हा, काय उपयोग आहे? काही उपयोग नाही. म्हणून अलीकडे बरं का, या भजनांचं चांगलं भजन तुम्हाला व्हावं वाटत असेल ना, मी सांगतोय त्याप्रमाणे करायचं, चांगलं भजन होईल. दोन गोष्टी सांगणार आहे जाता जाता. पंढरपूरला गेल्यानंतर तुम्हाला पांडुरंगाचं दर्शन चांगलं बडवेच्या गचांड्या न खाता जर घ्यायचं असेल त्यालाही मी उपाय सांगणार आहे. आणि गावात भजनांचं चांगलं भजन होण्याकरता त्याला देखील उपाय सांगणार आहे. पंढरपूरला गेल्यानंतर तुम्हाला चांगलं पांडुरंगाचं दर्शन घ्यावं वाटत असेल तर काय करायचं? बारीला लागलं म्हणजे बारीला जाताना 100 रुपयाची चिल्लर घ्यायची आणि कोपरीच्या खिशात ठेवायची. आणि जवळजवळ आपली बार आपण गेलो, बडव्याच्या कानावर आवाज जाईल असं कोपरीच्या खिशात हात घालून नुसती ते आतली आत वाजवायची चिल्लर. त्या बडव्याला वाटतं हे दक्षिणा ठेवतोय काय नाही, असं वाजवीत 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 जायचं, चांगलं पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि दक्षिणा न ठेवताच निघून तुम्हाला बडवा धक्काच देणार नाही. म्हणजे ते दर्शन चांगलं होण्याकरता हा उपाय आहे. आणि गावात भजनांचं चांगलं भजन व्हावं असं जर वाटत असेल ना, हे भजनाला बसले की खोलीमध्ये नुसत्या कबशा वाजवायच्या. कबशाचा कानावर आवाज आला की हे तावा तावाने तावा तावाने अभंग म्हणणार बघा. म्हणजे हे विनोदाचा भाग सोडून द्या. अरे भजन करत असताना जर प्रेम नसेल तर काय उपयोग आहे? म्हणून भजन करत असताना प्रेम पाहिजे. एवढंच नाही, कीर्तन ऐकायचं म्हटलं तर त्यामध्ये प्रेम पाहिजे. नाहीतर आता तर 9 तर वाजतच आले आणि अजून तो बुवा पहिल्या चरणातही अजून कसे हे 3 चरण सांगणार, लांब होतो का काय कोण जाणे. बसल्यात कीर्तनातून चिंतन चाललंय ती, ऐकणं भावाने नाही, काय उपयोग आहे, काय उपयोग आहे. अरे कीर्तन ऐकत असताना देखील भाव पाहिजे, प्रेम पाहिजे. विठ्ठलवाडीसारखं गाव आणि त्या गावामध्ये मारुतीरायाचं मंदिर पण गावच्या पूर्वेला मंदिर आणि गाव सारं पश्चिमेला. त्या मारुतीरायाच्या मंदिरामध्ये अखंड हरिनाम सप्ताह ऐकण्याकरता पश्चिमेकडे राहणारी लोक सारे कीर्तन ऐकायचे. पाहुणे असे सारे येत होते, पण मंदिराला लागूनच एक, तिचं नाव राहीबाई होतं. तिथं नाही ना कोण राहीबाई, ती राहीबाई नावाची स्त्री ना, हे सारे लोक कीर्तनाला निघाले 8:45ला, ही भांडी घासाय बाहेर अंगणात काढायची.
नाही.
भांडी घासाय बाहेर आली की त्या कीर्तनाला जाणाऱ्यामध्ये शांताबाई नावाची स्त्री होती. ती म्हणायची, अहो राहीबाई, हां तुम्ही मंदिराच्या जवळ राहता आणि कधी कीर्तनाला येत नाही, आम्ही मंदिरापासून दूर राहतो तरी कीर्तनाला दररोज येतो, कीर्तनाला येत जा ना, फार कीर्तन गोड असतं, चला कीर्तनाला. आता हिची भावनाच नाही, ती म्हणायची चला पुढे मी येतेच, आणि येतच नव्हती. पण तिचा नियम 8:45च्या सुमाराला लोक कीर्तनाला निघाली की भांडी घासाय बाहेर निघायची. भांडी घासाय बाहेर आली की शांताबाई म्हणायची, राहीबाई अहो काल तुम्ही आता कीर्तनाला येतो म्हटल्या आणि आला नाही, आज चला, आजचे महाराज फार गोड कीर्तन करणारे, फार लांबून आलेत. कुठून? नागपूरहून. इतक्या लांबून का सांगतो, जवळच्याचं एवढं आकर्षण नसतं. नागपूरहून आलेत, फार सुंदर कीर्तन करतात आज कीर्तन. आता हिची भावनाच नाही. ते म्हणले चला पुढे मी येते. नाही नाही म्हणले, हां तुम्ही असं म्हणता पण येत नाही, आज म्हणले तुम्हाला मी नेल्याशिवाय राहणारच नाही. आणि हे देखील म्हटले मी देखील आल्याशिवाय राहणारच नाही, तुम्ही पुढं चला, मी भांडी घासते, फळीला लावते आणि येते. असं म्हटल्यानंतर ती शांताबाई राहीबाईला म्हणू लागली, पहा बरं राहीबाई, आज जर तुम्ही कीर्तनाला आला नाही तर मी उद्या काय बोलेल ते सारं बोलणं तुम्हाला ऐकावं लागेल. ते म्हणले उद्या मला काय बोलायचे ते बोला, कीर्तनाला नाही आल्यावर चला पुढे मी येतेच. असं म्हटली की शांताबाई गेली कीर्तनाला, हिने भांडी घासली आणि आता म्हणले आज गेलंच पाहिजे, कारण उद्या जर आज नाही गेलो तर उद्या बोलेल ना. मग ती उशीर झाला होता, कीर्तन सुरू झालं होतं आणि मग ही कीर्तनाला गेली. आता कधीच न जाणारी कीर्तनाला गेल्यानंतर कुठं बसावं लागतं काही माहीत नाही ना. तिने महिला दिल्या सोडून, पुरुष दिले सोडून, गेली अशी त्या बुवाच्या पायाजवळच जाऊन बसली.
प्रकाशामध्ये साऱ्याला ती दिसायला लागली आणि अशी समोर बसली कीर्तन ऐकायला. पण तिने कधी कीर्तन ऐकलं नाही, त्याच्यात तिचा भाव नाही, प्रेम नाही, काय नाही. म्हणले ती शांताबाई म्हणते फार गोड कीर्तन असतं, फार गोड कीर्तन. हे म्हणले होय गोड, याला चव नाही धव नाही. आणि ह्या बुवाई म्हणले काय हात हलव हलू हात हलव हलू काय सांगतोय कोण जाणे म्हणले. तिचं काय मन रमाना. म्हणले कुठं बसली आहे? असं पाहिलं तर ते प्रकाशात ही मांडवलीत होती. बघ येडं म्हणले कशी मांडवलं होतं, काय कळलं कोणा ठाऊक. घोबड पाहे भलतीकडे आणि नायके नामाचे पवाडे. तिला काहीच नाही, भावना नसल्यामुळं तिचं काही मन रमे ना. हां, आणि अशा अवस्थेमध्ये आता बसली या, आता तिचा वेळ पास व्हायना. कीर्तनाला समोर बुवाच्या बसली खरी, पण अशा अवस्थेमध्ये कीर्तनातलं तिचं भाव नसल्यामुळे कीर्तनाकडे काही लक्ष नाही, पण तिचं घरी लक्ष गेलं. आपण गडबडीने भांडी घासली, फळीला लावली, पण अंगणामध्ये झापाखाली दोन तलंगा, तलंगा तलंगा कळतं का?
कोंबड्या.
तलंगा त्या झापाखाली डालल्या आणि त्याच्यावर दगडच नाही ना ठेवला. आली कीर्तनाला आणि त्या तलंगाचं चिंतन, झाप पालतायत, त्याच्याखाली दोन तलंगा आहेत, त्याच्यावर दगड नाही ठेवला, आणि जर बोका आला तर बरं. त्या तलंगा म्हणजे जीवापाड प्रेम, 4-8 दिवसांनी माझा हात सुरू करतील अशा त्या तलंगा, आणि दगड ठेवला नाही. पण आता या बुवाचं कीर्तनच संपे ना, आता कसं काय करायचं? कसं तरी त्यांनी ती थांबली. बुवाने जे विठ्ठल केल्याबरोबर जे निघाली, पंजाब मेलच, एखादा पुढं आला की धडकून बाजूला पाडायचं. आणि अशा गडबडीने घरी गेली, अंगणातला झाप पाहिला तर झाप होता ना, दगड न ठेवल्यामुळे बोका शिरला आणि दोन्ही तलंगा तिच्या खाली. तिचं जीवापाड प्रेम त्याच्या होत्यामुळं तिला झोपच नाही, रात्रभर रडली. कोणाकरता?
तलंगा.
त्या कोंबड्या करता. अरे काय तिचं प्रेम, रात्रभर झोप नाही, दोन तलंगा बोक्याने खाल्ल्या, रात्रभर रडली. हे लोक कीर्तन जर संपलं, उशीर झाला होता, गेले झोपले. शेजार घर होतं, ती सकाळी उठली, रडण्याचा आवाज आल्यावर ती आली आणि म्हणू लागली, राहीबाई का हो रडता? अहो म्हणले रात्री माझ्या दोन तलंगा बोक्याने खाल्ल्या. आणि तुम्ही कुठे गेलता? म्हणले गेलते ना, म्हणले त्या कीर्तनाचा जाळ करायला. तेवढ्यामध्ये ज्या बुवांचं कीर्तन ते बुवा तिथं देवाची शरणागती करा. शरणागतीचे दोन प्रकार, वस्तुतत्पर शरणागती आणि कौतुकपर शरणागती. प्रेम अंगाने होणारी शरणागती ती कौतुकपर शरणागती, आणि ज्ञानाच्या अंगाने समरस होऊन तुम्ही जाणारी शरणागती ती वस्तुतत्पर शरणागती. आणि अशी शरणागती.
पण खरा ज्ञान तुकोबाराय म्हणते. म्हणून तुकोबाराय म्हणतात, ज्या देवाची तुम्ही शरणागती कशी करा? सर्वभावे सर्वभावे. अहो तुकोबाराय, तुम्ही म्हणतात त्या देवाची कायने वाचेने मनाने शरणागती करा.